आषाढ महिना आला की प्रत्येकाच्या घरात या गोड चानक्या बनवल्या जातात. काही ठिकाणी याला गोड पुऱ्या, कापण्या पण म्हणतात. सर्वप्रथम मी एक वाटी गूळ बारीक करून घेतला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर 200 ग्रॅम आहे हा. गूळ वितळून घेण्यासाठी जाड बुडाचे पातेले किंवा कढई घेऊन ठेवू शकता. पातेल्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी टाकून घ्यायचे आहे. गूळ टाकल्यानंतर पळीने किंवा चमच्याने हलवून घ्यावे. त्यानंतर आपण एका परातीमध्ये 2 वाट्या गव्हाचे पीठ घेऊया. एक वाटी गुळासाठी 2 वाट्या गव्हाचे पीठ हे योग्य प्रमाण आहे. आता यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेऊ. आता आपण या गुळाच्या चानक्या मऊ होण्यासाठी यामध्ये 3 मोठे चमचे तेल घालून घ्यायचे. हे तेल घातल्यामुळे आपल्या चानक्या बिलकुलही कडक होत नाही. आता हे तेल आपण पिठाला व्यवस्थितपणे चोळून घेऊ. पिठामध्ये तेल मिक्स होऊपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, तेल कसे मिक्स झाले आहे की नाही हे बघण्यासाठी हातात पिठाचा मुटका करून बघायचा. हे बघा, याचा मुटका होतोय म्हणजे आपल्या पिठाला तेल व्यवस्थित लागले गेलेले आहे. इथे आता आपल्याला पिठामध्ये थोडीशी वेलची पूड घालून घ्यायची आहे. त्या अगोदर आपले गुळाचे पाणी गार झाले आहे की नाही हे बघून घेऊया. हे बघा, आपले पाणी गार झाले आहे. आता वेलची पूड घालून पीठ मळायला घेऊया आपण. या पिठात गुळाचे पाणी थोडे थोडे घालून पीठ मळून घ्यायचे आहे. हे संपूर्ण पाणी ह्या पिठासाठी पुरेसे आहे. हे पीठ गव्हाच्या पिठापेक्षा थोडे सैलच मळून घ्यायचे आहे. यामुळे चानक्या लाटताना पटपट लाटून होतात. हे बघा, माझ्या या पिठाला संपूर्ण हे गुळाचे पाणी लागले आहे. यानंतर आता पिठामध्ये एक उबळी तेल टाकून घ्यायचे आहे. यामुळे आपल्या पिठाचा उंडा पटकन तयार होतो. हे बघा, तुम्ही बघू शकता आपले हे पीठ असे मऊ मळून झाले आहे. याच्या चानक्या लाटण्या अगोदर आपण गॅसवर तेल तापत ठेवून घेऊया. त्यात आपण तेल घातल्यामुळे पीठ भिजून देण्याची गरज नसते. आता एक उंडा काढून चपातीपेक्षा थोडी जाड लाटून घ्यायची आहे. जर ह्या चानक्या तुम्हाला कडक हव्या असतील तर पातळ लाटून घ्यायची. त्यानंतर एखाद्या वाटीने किंवा ग्लासाच्या साहाय्याने ह्या चानक्या कापून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे आपण सर्व चानक्या अशाच प्रकारे लाटून आणि कापून घेऊया. हे पीठ मऊ असल्याने चानक्या पटापट लाटून होतात. ह्या चानक्या तुम्हाला आवडत असेल तर साजूक तुपात पण तळून घेऊ शकता. मी इथे तेलात तळणार आहे. हे तेल खूप कडकडीत नाही तापून घ्यायचं. तेल जास्त तापलं तर चानक्या पटकन लाल होऊन येतात. हे बघा, मी तेलामध्ये ह्या चानक्या टाकून घेते. मावेल तितक्या ह्या चानक्या तेलात टाकून घ्यायच्या आहे. मी 4-5 चानक्या टाकून घेतल्या आहे. या चानक्या तळल्यानंतर आपोआप वरती फुगून येतात.
हे बघा, आपल्या चानक्यावरती फुगून आल्या आहे. आता पलटी करून घेऊ आपण. या चानक्या दोन्ही बाजूंनी सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहे आपल्याला. खिशीच्या चानक्यांपेक्षा ह्या चानक्या तेलामध्ये अशा टम्म फुगतात. हे बघा, चानक्या तळून झाल्या आहे. आता आपण काढून घेऊ. या चानक्या तळल्यानंतर बिलकुलही तेलकट होत नाही. याच प्रकारे राहिलेल्या सर्व चानक्या आता आपण तळून घेऊया. या चानक्या मऊ झाल्या कारणाने लहान मुलेच काय, वयस्कर माणसंही आवडीने खातात. चला तर मग मी दाखवल्याप्रमाणे ह्या चानक्या एकदा नक्की करून बघा. या आपल्या चानक्या 8 दिवस काय 15 दिवसही मस्त राहतात. बघा, आता माझ्या सर्व चानक्या तळून झाल्या आहे. हे बघा, तुम्हाला पाहताच क्षणी कळाले असेल की या आपल्या चानक्या बिलकुलही तेलकट नाही आहे. मी तुम्हाला एक चानकी तोडून दाखवते. अशा नवीन रेसिपी पाहण्यासाठी Rupali 's Maharashtrian kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.